महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांची शक्तीप्रदर्शन आज डोंबिवलीमध्ये दिसून आले आज भरण्यासाठी ते घरडा सरकारला जात आहे त्याच वेळेस एक मोठ्या प्रमाणात महायुतीचे सर्व कार्यकर्ते मग त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना असेल आर पी आय असतील त्यानंतर मनसे असतील आणि इतर घटक पक्ष असतील यांच्या अंतर्गत एक मोठी रॅली काढण्यात आलेली आहे इथून ही सुरू झालेली रॅली जी आहे ही रॅली आता ही घराडा सरकारला जाणार आहे आणि त्याअंतर्गत आता नहीं, ही जोरदार चालू हा अर्ज जो आहे उमेदवारी अर्ज भरायला आम्ही सगळे लोक हो चाललो आहे आज बाळासाहेबांच्या आणि धर्मवीर आनंद दिगी साहेबांच्या आशीर्वादाने गेले दहा वर्ष जे आहे या लोकसभेचं जे आहे प्रतिनिधित्व करण्याचा भाग्य मला मिळालं आणि गेले दहा वर्ष देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक काम करतो गेल्या दहा वर्षामध्ये मोठी कामं जी आहेत ती माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादा हे ने सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही करू शकलो म्हणून लोकांचं प्रेम देखील जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये मिळत आहे तिसऱ्यांदा उमेदवारी असतो भरण्यासाठी सगळेच महायुतीचे मेन मेन पदाधिकारी असतील नेते असतील सगळे उपस्थित आहेत होते कार्यकर्ते उत्साहित आहेत आणि येणारे आता सतरा दिवस वीस तारखेपर्यंत जे आहे हे सगळे जे आहेत हे प्रचाराला लागलेले आहेत ऑलरेडी घराघरांचं घराघरापर्यंत पोहोचण्याचा जो आहे सगळ्यांचा संकल्प आहे आणि या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मतदान कसं होईल आणि त्याच्यातून जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल याच्यावरती आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा जो आहे फोकस देखील सभा आहे महायुक्तींच्या उमेदवारासाठी तेही येतील इथे माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांचीही सभा जी आहे ही कल्याण आणि भिवंडी लोकसभेसाठी होणार आहे थँक्यू Thank <laughs> you.